कन्या राशींच्या लोकांसाठी कसा असेल नोव्हेंबर दोन हजार पंचवीस? धैर्य आणि आत्मविश्वास या महिन्यात वाढणार आहे. या काळामध्ये तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून निर्णय घेऊ शकाल. संवाद कौशल्य या महिन्यामध्ये प्रबळ होणार आहे. भाषण, लेखन, अध्यापन किंवा सोशल मीडियासाठी हा काळ अत्यंत तुम्हाला फलदायी आहे. भाऊ बहिणींशी संबंध या महिन्यामध्ये सुधारणार आहेत आणि त्यांचं सहकार्यही प्राप्त होणार आहे. नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी हा काळ अतिशय योग्य आहे. तुमच्यात उत्साह आणि कामगिरीची ऊर्जा दिसून येणार आहे. आर्थिक स्थिती सुधारणार आहे. उत्पन्नाचे एखादा नवीन स्रोतही तुम्हाला मिळू शकतो. बोलण्यात गोडवा, आकर्षण आणि प्रभाव तुमच्यामध्ये दिसणार आहे आणि त्यातून तुमच्या शब्दांनी लोक मोहित होणार आहेत. कला, संगीत, सौंदर्य, व्यवसाय या क्षेत्रात तुम्ही असाल तर प्रचंड प्रगतीची संधी तुम्हाला येणार आहे. त्याचा लाभ तुम्ही घेतला पाहिजे. कुटुंब सुख वाढणार आहे. घरामध्ये ऐश्वर्य, सजावट आणि आनंद वाढेल. संचार, लेखन, मार्केटिंग, शिक्षण, अध्यापन, सोशल मीडिया या क्षेत्रामध्ये तुम्हाला एखादं यश या महिन्यामध्ये प्राप्त होऊ शकतं. या महिन्यामध्ये छोटे प्रवास घडतील आणि ते फलदायी ठरतील. विशेषतः कामासंबंधी, प्रचार कार्यासंबंधी छोटे प्रवास या महिन्यात घडतील. भाऊ बहिणींकडून सहाय्य आणि प्रेरणा मिळू शकते. मोठ्या लोकांचा सहवास, समाजातील मान सन्मान या महिन्यामध्ये वाढताना दिसणार आहे. कौटुंबिक सुख, पारिवारिक सुख, मानसिक समाधान, घरातील आनंद, घरामध्ये धार्मिकता ही वाढणार आहे. एखादं धार्मिक कार्य घरात घडू शकतं. या महिन्यामध्ये एखादी प्रॉपर्टी घेण्याची इच्छा असेल तर ती पूर्ण होऊ शकते. वाहन घेण्याची इच्छा असेल तर ती पूर्ण होऊ शकते. घर सजावटीसाठी काही गोष्टी या महिन्यामध्ये घडू शकतात. आईचे आरोग्य या महिन्यामध्ये उत्तम राहणार आहे आणि तिचा आशीर्वाद सुद्धा आपला लाभदायक ठरणार आहे. मात्र अतिविश्वास किंवा अतिउत्साहाने निर्णय घेणं या महिन्यामध्ये आपण टाळलं पाहिजे. कधी कधी जास्त अपेक्षाही निर्माण होऊन त्याचा त्रास आपला होऊ शकतो. मित्रांवर किंवा सहकाऱ्यांवर अंधविश्वास ठेवू नका. आरोग्य आणि विश्रांती याकडे दुर्लक्ष करू नका. मानसिक थकवा या महिन्यामध्ये जाणवू शकतो. आपल्या लोकांशी भावनिक संवाद हा या महिन्यामध्ये ठेवणं आवश्यक आहे. निर्णय घेताना विलंब होऊ शकतो. निर्णय घेण्याची भीती सुद्धा वाटू शकते. धैर्याने मात्र विचारपूर्वक निर्णय घ्या. भागीदारी जबाबदारी न पाळल्यास ताण निर्माण होऊ शकतो. आरोग्यदृष्ट्या पाठ, सांधे किंवा शारीरिक मानसिक थकवा याचा त्रास ह्या महिन्यामध्ये जाणवू शकतो. करिअरमध्ये नवा वेग, नवा आत्मविश्वास येऊ शकतो. बुद्धीने कृती करणे आणि बुद्धीच्या जोरावर निर्णय घेणे हे या महिन्यामध्ये परिणामकारक ठरणार आहे. कामामध्ये ऊर्जा, प्रयत्न आणि स्पर्धेत विजय मिळवण्याची शक्ती ह्या महिन्यामध्ये प्राप्त होणार आहे. या महिन्यामध्ये कन्या राशीच्या लोकांनी कुलस्वामिनीची सेवा करावी, फलदायी ठरेल. जशी तुमची श्रद्धा असेल तसे फळ तुम्हाला प्राप्त होईल. शुभम भवतु.